त्यानंतर आपण या ठिकाणी एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे खर्च आणि उत्पादन. आपण ज्यावेळेस एखादं पीक घेतोय, शेतकरी असेल तर हे व्यापारी पीक आहे, सोयाबीन हे नगदी पीक आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा नगदी व्यवहार सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण एखादं पीक जर आपल्या जमिनीमध्ये 10 एकरावर करत असाल तर आपल्याला त्याचा खर्च आणि उत्पादन किंवा उत्पन्न याचं नियोजन किंवा याचं व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं आहे. आपण किती खर्च करतोय आणि आपल्याला किती उत्पन्न मिळतंय याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं आहे. आपल्या आता सध्याच्या बाजारामध्ये उपलब्ध बाजारामध्ये जो मूल्य आहे सोयाबीनचं, त्यानुसार आपल्याला खरंच सोयाबीन पीक परवडते का, त्यानुसार आपण किती खर्च केला पाहिजे, की नुसतंच आपण खर्च करत बसायचं आणि उत्पादन कमी यायचं, तर याला काही अर्थ नाही. त्याच्यामुळे आपला खर्च आणि उत्पन्न याचं गणित शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. आपण एक वही आपल्याकडे असली पाहिजे की ज्यावरती आपण किती खर्च करतोय, आपल्याला किती उत्पादन होतंय असा हिशोब आपण दिवसावाईज आपण त्या ठिकाणी लिहिला पाहिजे. तर आपण या ठिकाणी एक अंदाजी जो 2022 मध्ये जो आपला सोयाबीनचा हंगाम होता मागील वर्षाचा, त्यानुसार आपण काय केलेलं आहे की सोयाबीनमध्ये खर्च नफा किती राहतो यानुसारचं एक उदाहरण आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यामध्ये वेगवेगळ्या खर्च आणि वेगवेगळे घटक आहेत. तर आपण नांगरटीपासून जर पकडलं तर काढणीपर्यंत डायरेक्ट पीक विमा वगैरे जे सर्व गोष्टी त्यामध्ये आपण एक इतंभूत केलेल्या आहेत आणि त्याचा खर्च जो आहे आपण एक सरासरी पकडलेला, असा एकदम जास्तही नाही आणि कमीही नाही, जो लागतो तोच खर्च या ठिकाणी पकडलेला आहे. आणि हे सर्व अंदाजे आहे, म्हणजे एक उदाहरण दिलेलं आहे आपण. तर त्या ठिकाणी नांगरणी आपल्याला 1,500 रुपये पकडलेलं आहे आपण, कल्टिव्हेटर असेल, रोटाव्हेटर असेल 800 रुपये, आपण काडी कचरा बियाणे आपल्याला 25 किलो बियाणे पकडलेलं आहे. मागच्या वर्षीचा असल्यामुळे त्यावेळेस बियाण्याची जास्त दर होती, त्यामुळे 3600 रुपये बियाणे आपण त्या ठिकाणी दिले. बीज प्रक्रिया आहे, शेणखत आहे, रासायनिक खत आहे, सर्व असे सर्व घटक आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर त्यानुसार जो आपण खर्च बघतोय तर तो खर्च या ठिकाणी येतोय, तो ए कॉस्ट ए आणि कॉस्ट बी अशा दोन प्रकारचे असतात. तर कॉस्ट ए मध्ये आपण तो सुरुवातीचा खर्च बघितला तर तो एकंदरीत खर्च म्हणजे शेत, आता कॉस्ट बी मध्ये जे शेतसारा असेल तर आपल्याला शेतसारा आपण या ठिकाणी कमी पकडलेला आहे, याच्यापेक्षा जास्त असतो. आणि 3% जो व्याज आहे आपण जो खर्च करतो त्यावरती आपण ती बँकेच्या दराप्रमाणे 3% व्याज. आणि शेवटचा जो मुद्दा आहे, आपण वेळोवेळी आपल्याकडं घरचे लोक सुपरविजन करत असतात किंवा काम करतात कधी कधी शेतामध्ये, त्याचा सुद्धा आपण घरचं मजूर म्हणून 10 दिवस कन्सिडर केलेले आहेत, त्याचा 2000 रुपये त्या ठिकाणी खर्च आलेला आहे. तर एकंदरीत खर्च किती होतोय आपला कॉस्ट ए plus B is equal to किती होत आहे ते आपले 32,000 रुपये प्रति एकर. म्हणजे 32,000 रुपये जर आपल्याला खर्च लागत असेल एका एकरला आणि आपल्याला जर सोयाबीनचं उत्पादन आपण सरासरी बघितलं तर आपलं 7 क्विंटल हे तरी जास्त आहे, पण महाराष्ट्राची जर उत्पादकता बघितली तर 5 ते 6 क्विंटल सरासरी आहे, 4 ते 5 क्विंटलच आहे. तर त्यामुळे आपण सरासरी उत्पादन पकडलं आहे 7 किंवा 8 क्विंटल. तर आपण 8 क्विंटल जर पकडलं तर प्रति क्विंटल खर्च आपल्याला 4,000 रुपये होतोय. म्हणजे 1 क्विंटल आपल्याला सोयाबीन जर तयार करायचं असेल मागच्या वर्षीच्या हंगामानुसार तर आपल्याला 4,000 रुपये खर्च त्याला तयार करण्यासाठी लागत आहेत. आणि मागच्या वर्षीच्या हंगामानुसार जर आपण बघितलं तर आपल्याला केंद्र सरकारची जी हमी प्राइस आहे म्हणजे हमी भाव जो आहे MSP, तर ती जर बघितली तर आपल्याला 4300 रुपये आहे. म्हणजे आपल्याला 4,000 रुपये प्रति क्विंटल खर्च येतोय आणि त्या 4300 रुपये आपल्याला भाव मिळतोय. तर आपण जर हा खर्च नफा जर बघितला तर हा कुठेतरी चुकल्या म्हणजे वेगळाच वाटतोय आपल्याला की 271 रुपये आपल्याला त्या ठिकाणी तोटा होताना दिसतोय. मग हा जो मुद्दा आहे तर त्यानुसार आपल्याला उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि खर्च कमी करणं गरजेचं आहे. जर 8 क्विंटल उत्पादन होत असेल तर 300 रुपये फक्त आपल्याला नफा होणार आहे आणि जर 7 क्विंटल जर सोयाबीन होणार असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 271 रुपये तोटा होणार आहे. तर एकंदरीत एकरी खर्च हा 2400 रुपये प्रति उत्पन्न सोयाबीन पीक देईल. म्हणजे जर नफा जर झाला 300 रुपये जर नफा पकडला आपण तर आपल्याला ते 2400 रुपये प्रति एकर याप्रमाणे उत्पादन होणार आहे. तर 8 क्विंटल झाले तर आपल्याला फक्त 2400 रुपये मिळणार आहे. तर 2400 रुपयात आपल्याला वर्षभर त्या ठिकाणी एका एकरासाठी काम म्हणजे 4 महिने आपलं पीक असतं तर ते त्या ठिकाणी आपले घरचे लोक आपण सर्व काम करत असतो. तर 60 क्विंटल जर झाले तर फक्त 1897 रुपये आपल्याला नाही 1897 रुपये आपल्याला तर तोटा होणार आहे त्या ठिकाणी. म्हणजे 7 क्विंटल जर सोयाबीन झालं तर आपल्याला त्या ठिकाणी तोटा आहे, 8 क्विंटल जर झालं तर 2400 रुपये आणि 8 क्विंटलच्या पेक्षा जर जास्त झालं तर तेवढा त्या ठिकाणी नफा होणार आहे. तर जेणेकरून आपल्याला जर 10 क्विंटलच्या वरती सोयाबीन होणार असेल तरच आपल्याला कुठेतरी 10-15 हजार रुपये त्या ठिकाणी राहणार आहे. आणि आपण जर खर्च कमी केला, हा खर्च जर आपण 3000वर आणला तर आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्न वाढू शकतं. तर जेणेकरून या ठिकाणी आपल्याला सांगायचा मुद्दा एवढा आहे की आपल्याला जे किंमत मिळते त्यानुसार आपल्याला खर्च करणं गरजेचं आहे. जे उगाच जास्त खर्च करणं आणि आपला सोयाबीन पिकाचं उत्पन्न कमी करून घेणं यात काही अर्थ नाही. त्यामुळं जे होईल तेवढा खर्च कसा कमी करता येईल सुरुवातीपासून नियोजन करत जर आपण गेलो, व्यवस्थित फवारणीचं नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, काढणीचं नियोजन असेल, मजुरांचं नियोजन असेल, याच्यात कुठं कुठं आपला पैसा वाचतो त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला पाहिजे. तर त्याप्रमाणे काय आहे की आपल्याला आपला खर्च कमी करणं आजच्या काळाची गरज आहे. म्हणजे आपल्याला जर आपलं उत्पन्न वाढवायचं असेल तर उत्पादन तर वाढतंय, परंतु उत्पन्न सुद्धा शेतकऱ्याचं वाढणं गरजेचं आहे. तर जर आपल्याला सोयाबीन सध्या मार्केटला 5,000पर्यंत भाव पडतोय, परंतु जर आपल्याला 10-12 क्विंटल जर सोयाबीन होत असेल तरच आपल्याला फायदेशीर आहे आणि आपला खर्च 3,000पर्यंतच मर्यादित ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला जास्त महागडी कीटकनाशकं असतील ती सुरुवाती काळाच्या काळात वापरायची नाही आहेत. जास्तीत जास्त एकात्मिक कीड व्यवस्थापन असेल, एकात्मिक रोग व्यवस्थापन असेल, एकात्मिक तर खत व्यवस्थापन असेल, याचा जर अवलंब केला तर आपण नक्कीच त्या ठिकाणी खर्च कमी करू शकतो आणि आपल्या सोयाबीन पिकात जास्तीत जास्त नफा आपण घेऊ शकतो. आपण हे करत असतानाच काय आहे की आपल्या सोयाबीन पिकाचं जे घरच्या घरी ज्या गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला खर्च कमी होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला जर मिळालं तर आपण नक्कीच सोयाबीन पिकामध्ये दिवसेंदिवस प्रगती करत राहू.